ए, मी नाही येत, चल. मी नाही, खोटं खोटं करते.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. घ्या.
पाच.
पाच. एक, दोन, तीन, चार, पाच.
हा खोटं हे करतोय. पाच.
व आमच्या बाऱ्या लावलात ना, लाईट लावली हॉलमध्ये जातो.
सहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
दे हा.
अहो, मला द्या. एक. ए, जिंकला, जिंकला.
हा, जिंकला, आराम कर.
हे जिंकलो.
आराम करतोय.
घे परत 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 पहिल्या बास.
अरे आराम करतो नाही नाही.
पहिल्या बास, पहिल्या बास.
आता नाही, आराम करतो.
परत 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 एकदा.
घे आता.
आराम करतो तू.
हा, आता लुडो.
लुडो.
दोन दोन, एक एकच सोंगटी, एक एकच घ्यायची फक्त.
ठीक आहे.
लुडो खेळतोय की सापशिडी?
लुडो.
हा, लुडो. समोरासमोर ठेवा. निळा निळा घ्या.
ठीक आहे.
ए, पाच, सहा. ए राम. पाच.
त्याला हरवतायत आता आबा.
पाच, सहा, थांब. सहा, दोन, सहा, पाच.
अजून एक एक सोंगटी घ्या.
पाच.
दोन दोन सोंगट्यांचं नाही अर्णव.
माझी पण दे.
आबांची एक ठेव.
एक.
याला सहा पडतच नाही.
हे थांब जा.
तीन पण.
एक, दोन. हे हलवायचं नाही. पाच, पाच आहे.
पाच, पाचच आहे. पाच आहेत, पाच आहेत.
हे पाचच आहे. पाच.
हा चिड्या, हा चिड्या खेळायला लागला.
पाच.
छत्री पाटीकडे आहे.
घे.
हा?
छत्री पाटीकडे.
नाही, पुढे ठेवले.
हे का नाही झालं?
हा, सहा पडले.
हे डेलीची बातम्या का चालत नाही तेजू?
हा.
पाच.
हे का?
त्याच्यातच टाक ना बॉक्स मध्ये.
पाच.
पाच चालव पुढे.
डेली बातम्या आपण बघतो ना.
चार, पाच.
डेली.
हे असं नाही टाकायचं, चिडायचं नाही. एक.
चार, दोन, चार, दोन, सहा,
हम्म.
एक.
बघ. आणि त्यावर बाईक घेऊन चालला तिकडे आपलं.
थांब थांब, काय पडले माझे? चार, थांब, दोन, हे बघ.
कधी निघाला तर तुझ्या बायकोन त्रास.
नाही. दोन, तीन, दोन, गेला.
ते काय आहे?
एक,
एक.
एक, थांब थांब, गेलंय.
प्लॅस्टिक बिस्टिक पण तिथे.
एक गेलं.
पाच आधी थांब, माहिती झालं होते. एक, चार, एक, एकच.
एकच पडलाय.
एकच पडलाय.
एकच चालव, एक पडलाय फक्त.
एक चालू कुठली ती?
हरणो हरणार.
चार, थांब. चार, चार, पाच, थांब थांब, मेली तुझी आता.
नाही, पुढे जाता हो तुम्ही.
तीन.
चार आणि पाच काय?
कुठे मेली?
मेली, चल.
कुठे? इथे
नाही,
नाही त्याची.
आहे.
इथेच होती, मग तिथेच पडले.
नाही पप्पा, नाही गेले.
नाही नाही मेली, तुम्ही त्याच्या पुढे आला होय.
नाही गेले.
कसं काय? अहो, इथे होतं माझी.
तुम्ही पाठी पुढे होता त्याच्या.
हा, इथे. एक इथे होतात.
नाही, इथे होतो.
घरावर असता, घरावर नव्हता हो तुम्ही, पुढे होता.
इथे होतात.
हा, इथे होतो मी घराच्या पुढे.
घराच्या पुढे होते.
घराच्या पुढे होते.
हा मग.
मग नाही, घराच्या पुढे होता तुम्ही.
एक
एक, दोन, तीन, चार, इथे आहे तो, इथे आहे तो.
आणि पाच.
मग तो पाठीमागे.
हा, घे घे.
पाच. एक, दोन, तीन, चार, पाच.
आता तुला उडवतोय आबा.
ये.
एक.
आबांची एकच राहिलंय सोंगटी.
पाच. एक, दोन, तीन, चार, पाच.
थांब थांब, आधी एकच,
काय आबा?
हा, अरे आबांना चालवून दे.
आधी एकच पडलाय. एक, एकच पडलाय, एकच.
तर
ए, ही तुझा झालो.
तुझा एकच पडला होता आधी.
दोन.
थांब आधी चालवून दे, थांब त्यांना.
सहा.
दोन.
चाल, तुझी चालव.
हे ती माझी लबाड झाला. थांब थांब, मी
आता थांब आधी अर्णव.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
चल घरात.
चला घरात.
तीन.
घ्या सगळे घ्या मग.
आधी घे.
ना आधी घे तू.
पाच, पाच.
पाच पडले ना, पाच पडले.
नीट उडव.
पाच पडले, पाच झालो. एक, एक, एक.
एक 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 अर्णव एक.
एक.
हा पुढच्या पण सोंगटे ठेवा.
ए थांब.
थांब आधी किती पडले.
अरे किती पडले पाच.
अरे किती पडले ते तरी समजून दे ना.
एक, दोन.
एक एक एक
ए,
एकच एकच पडला, एकच पडला.
एक एक पडलाय. ए नाही नाही, एक पडलाय.
एकच पडलाय.
आधी सहा पडलेले.
नाही नाही, एकच पडलाय.
दोन, एक, दोन. एकच.
म्हैसूर संपला.
बाबू आप्पा या.
चार.
म्हैसूर संपला काय?
चार.
आ म्हैसूर.
काय? मी तो चालतो एक चाललाच कालची.
चार.
एक होता शिल्लक.
कालचे ह्याने आणलेले.
हा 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 हा.
हे चल.
काय
केदार भाऊनी.
अर्णव बघ, अरे हे फिरवलं
हे त्याची पाल
एक, दोन, तीन, चार, पाच,
नाही.
ए,
सहा.
फिरवलं नाही याने.
अरे हा हरणार आहे आता.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
मग काय पाच?
आप्पा तुम्ही पण तोंडात टाका.
पडले किती?
पाच
बाबू
ओ,
पडले,
का थोडी
पाच पडले.
चार होते.
थोडीच आहे.
पाच.
अर्णव पाच पडले.
एक.
आबांना एकच हवंय आता.
सगळं कुठला आणतोयस तू?
त्याच्यातच होता सगळा.
चार पडले.
लाया पण त्याच्यात होत्या.
नाही
नाही, तो दुसरा होता.
नाही नाही नाही, ठेव चल.
थांब, परत मारतो. खाली पडला.
नाही नाही नाही.
बाबू हे देव तुला,
खाली पडला.
नाही नाही.
हे देव.
एकच.
एक.
ती सोनपापडी खाल्लीस ना का
एक ना.
एक चला आबा जिंकले.
जिंकणार बाबू तो.
अर्णव हारला.
खा खा तू खा.
ए अर्णव हरलेला आहे अशा रीतीने.
काय नाही, काय सुद्धा नाही आपल्या.
ए अर्णव हारला. रडायला लागला. हा बघा रडायला लागला अर्णव.
काय बाबू का मुद्दाम करायचाच नाही. अबो मला खेळ आहे. ए काय टाकला का पापडी का खेळ आहे तो.
अशा प्रकारे अर्णव हारलाय.
आप्पा हसतील असं आहे. घाबरे
सांगेल अर्णव हरलेला आहे तर अर्णव पार्टी देणार.
हा बघा हा अर्णव हारलेला आहे आता.
मुद्दाम बोलतात बाबू. उद्या बोरगरला जायचं आणि ह्याला ना हलवून टाक बाबू. हा त्या ह्याच्या अंकाच्या माहिती का इटी दांडून इटी दांडू साखर नाही काकाला.
ह्याला येतो काय विटी?